धुळ्यातील देवपूरमध्ये सुशी नाल्याजवळ असणाऱ्या पुरातन मरीमाता मंदिराची विटंबना झाल्याची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांसह LCB फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली आणि तपासाला सुरुवात करण्यात आली. घटनेचं गांभीर्य ओळखत देवपूर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांकडून अज्ञातांचा शोध सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी केलंय.
देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज मरी माता भिलाटी आहे, तिथं मरी आईचं मंदिर आहे. त्या मरी आईच्या मंदिराजवळ एक चुकीचा प्रकार घडलेला होता. त्या संदर्भात देवपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नमूद ठिकाणी फॉरेन्सिक व्हॅन, डॉग स्क्वॉड तसेच फिंगरप्रिंट तज्ज्ञांची मदत घेण्यात आलेली आहे. त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. तसेच मी याद्वारे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हे जे काही समाजकंटक चुकीच्या पद्धतीने काम करीत असतात, कुठल्या प्रकारची सोशल मीडियावर कुठली अफवा पसरवली जात असेल तर त्या कुठल्याही अफवांना बळी पडू नका, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
देवपुरातील सुशी नाल्याजवळ असणाऱ्या अतिशय पुरातन अशा मरीमाता मंदिरात विटंबनेचा प्रकार बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडला. स्थानिक नागरिकांना याबाबतची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह शहरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
हिंदू धर्म बोला.
मरी माता मंदिराजवळ रात्री किती वाजेला झालं ते माहिती नाही, पण काहीतरी हड्डी टांगून कोणी समाजकंटकने इथली आमची हिंदू धर्माची विटंबना केलेली आहे. त्यासाठी तर पहिले निश्चित करतो मी. आणि ही गोष्ट याच्या पहिले बी झालेली आहे आणि आताही झाली. प्रशासनाला विनंती आहे की जो कोणी असेल त्याला सोडायचं नाही, त्याच्यावर सक्त सक्त कारवाई व्हायला पाहिजे. नाही तर मग धुळ्यात काही आज प्रकार घडू शकतो, याची प्रशासनाने नोंद घ्यावी ही नम्र विनंती. हे मंदिर 100 वर्षापासून आहे आणि ही मरी माता म्हणजे आदिवासींची बी दैवत आहे आणि पुऱ्या हिंदू धर्माची बी दैवत आहे. इथं वर्षामधून एक वेळेस तरी माणसाला कुणीही असलं हिंदू धर्मवाला त्याला डोकं टेकायला इथे यावं लागतं. हे विशेषतः या मंदिराचे आहे.
आज देवपुर मरी माता मंदिर के पास में ये जो दर्दनाक जो घटना की है, जो किसी ने भी किया है ये घटना, हम उसका निश्चित करते हैं। और हम ये दिखाना चाहते कि ये अपना मरी माता बिलाटी के अंदर कई सालों से हमारा भी बचपना गया है, आज तक ऐसी कोई घटना नहीं हुई थी। और ये जो घटना जिसी ने भी किया है, इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना, हम प्रशासन से यही विनती करते हैं।
ये मंदिर, मरी माता मंदिर, कई सालों से मंदिर है. आज तक यहाँ देपुर एरिया के अंदर कोई भी घटना नहीं. कई सालों से ये मंदिर, यहाँ दर्शन के लिए बाकायदा सब आते हैं. कोई यहाँ तक आज ऐसी घटना नहीं हुई थी, पर आज ये जो घटना जो किए ले, जिसने भी किया है, मैं प्रशासक से एक विनती करूँगा, ये लोगों को ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना हमारे यही अपेक्षा है.
पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी देवपूर पोलिसांसह एलसीबी फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी तपासाला सुरुवात केली आहे. तर आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासणीचं काम पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. या अज्ञाताला लवकरच गजाआड करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करत अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देवपूर पोलिसांकडून करण्यात आलं आहे. Bureau report, Lumbini News, Dhule.